नमस्कार, मी राहुल जवादे, RJ Marathi या चॅनलवर आपले स्वागत आहे. तर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या महिलांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे, खुश खबर आहे. तर लाडकी बहीण योजनेचा ऑक्टोबर महिन्याचा हा हप्ता लवकरच वितरित करण्यात येणार आहे आणि या संदर्भात महाराष्ट्र शासनातर्फे एक GR सुद्धा निर्गमित करण्यात आलेला आहे. तर हा GR आल्यानंतर 2-4 दिवसातच लाडकी बहीण योजनेचा निधी हा वितरित करण्यात येत असते आणि आता हा शासनातर्फे लाडकी बहीण योजनेच्या निधी वितरणासंदर्भात GR आलेला आहे. तर बघूया काय GR आहे. तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसाठी सन 2025-26 या आर्थिक वर्षामध्ये निधी वितरण करण्याबाबत महाराष्ट्र शासनाचा हा GR सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागातर्फे दिनांक 29 ऑक्टोबर 2025 रोजी हा निर्गमित करण्यात आलेला आहे. तर यामध्ये शासन निर्णय आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसाठी अनुसूचित जाती घटकाकरिता सन 2025-26 आर्थिक वर्षात मागणी क्रमांक 3 2235 सामाजिक सुरक्षा व कल्याण 02 समाज कल्याण 789 अनुसूचित जातीसाठी विशेष घटक योजना 02 अनुसूचित जाती घटक कार्यक्रमाअंतर्गत योजना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना कार्यक्रम 31 सहाय्यक अनुदाने वेतनेतर 2235 D 767 या लेखा शीर्षकाखाली रुपये 3960 कोटी इतका नियतम मंजूर आहे. वित्त विभागाच्या संदर्भ दिनांक 7/4/2025 रोजीच्या परिपत्रकान्वये सन 2025 या आर्थिक वर्षाकरिता निधी वितरणाची कार्यप्रणाली ठरवून दिलेली आहे. त्यानुसार वित्त विभागाने दिलेल्या मान्यतेनुसार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेमधील पात्र लाभार्थींना माहे ऑक्टोबर 2025 या महिन्याचा आर्थिक लाभ अदा करण्यासाठी 2235 D 776 या लेखा शीर्षकाखाली 31 सहाय्यक अनुदाने वेतनेतर या उद्दिष्टाखाली 410.30 कोटी इतका निधी नियतम विभाग प्रमुख म्हणून सचिव महिला व बालविकास विभाग यांना अर्थसंकल्पीय निधी वितरण प्रणालीवर वितरित करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. तर बघा, लाडकी बहीण योजनेच्या निधी वितरणासंदर्भात 3960 कोटी इतका निधी नियतम मंजूर आहे आणि लाडकी बहीण योजनेच्या निधी वितरण करण्याकरिता 410 कोटी इतका निधी आता महिला व बाल विकास विभागाकडे मंजूर करण्यात आलेला आहे. हा निधी आता लवकरच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या महिलांना ऑक्टोबर महिन्याचा हप्ता हा लवकरच वाटप करण्यात येणार आहे. तर या संदर्भात अधिकृतपणे शासनातर्फे माहिती देण्यात आलेली आहे. तर आशा करतो ही माहिती तुम्हाला आवडली असेल. माहिती आवडली असेल तर एक लाईक जरूर करा व असेच माहितीचे व्हिडिओ पाहत राहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.